गणेशोत्सव मंडळांना परवाना पोलीस ठाण्यात मिळणार-पोलीस आयुक्त एम राजकुमार. गणेशोत्सवाला आता सात सप्टेंबरपासून सुरुवात होत असून गणेशोत्सव मंडळांना उत्सवाचा परवाना ऑनलाईन मिळणार आहे. त्यासाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात हे खिडकी योजना राबवणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार राज्यातील गणेशोत्सव मंडळांना एक खिडकी योजनेतून ऑनलाईन परवाना दिला जाणार आहे. मात्र मंडळाच्या अध्यक्षांसह प्रमुख पदाधिकाऱ्यांना शहरातील त्या त्या पोलीस ठाण्यात जावे लागणार आहे. मंडळाचे पदाधिकारी नेमके कोण याची माहिती संबंधित पोलीस ठाण्यातील प्रभारी अधिकाऱ्यांना व्हावी, हा त्यामागचा हेतू आहे. शहर पोलीस आयुक्तालयात एकोणतीस ऑगस्ट रोजी शांतता कमिटीची बैठक होणार आहे. पारंपरिक वाद्याला पसंती देऊन मंडळांनी डीजे मुक्त मिरवणुका काढाव्यात, यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सर्वांना आवाहन केले आहे. मंडळांनी सार्वजनिक रस्त्याला अडथळा होणार नाही असा मंडप टाकावा, लाईट कनेक्शन अधिकृत असावे, अग्निशामक विभागाच्या सूचनांचे पालन करावे, गणपती मूर्तीसमोर स्वयंसेवक नेमावे, सामाजिक उपक्रम राबवावेत, असेही आवाहन पोलिसांनी केले आहे.